नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दोडक्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर हे 2 दोडके घेतलेले आहेत मी, अगदी कोवळे दोडके आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपण याच्या शिरा काढून घेऊया. तर शिरा जरा कडक असतात, तर शिरा काढून घेतल्यामुळे आपला दोडका पटकन शिजतो, असं म्हणजे कडकपणा राहत नाही त्याच्यामध्ये, नाहीतर व्यवस्थित शिजला जात नाही, त्याच्या शिरा अशा कडकच लागतात. तर दोन्ही दोडक्याच्या मी शिरा काढून घेणार आहे आणि कसा कट करायचा तेही तुम्हाला दाखवते. तर दोन्ही दोडक्याच्या शिरा काढून झालेले आहेत आणि दोडक्याचा मागचा पुढचा भाग पण मी कट करून घेते. आणि आता मी जरा वेगळ्या पद्धतीने करते म्हणून मी बारीक बारीक तुकडे केलेले आहेत, त्याच्यापेक्षा जर असे मोठे तुकडे करायचे आणि आपलं वांगं कसं करतो दोन्ही बाजूनी चिरून भरलेलं वांगं तसं कट करून घ्यायचं. आता वाटण्यासाठी मी सुकं खोबरं, 7-8 लसणाच्या पाकळ्या, आलं आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता हे सगळं टाकते आणि वाटून घेते. आणि हे कच्चंच वाटण मी तयार करते, खोबरं वगैरे काही भाजून नाही घेतलेलं आहे. तर आता आलं, लसूण, कोथिंबीर टाकून झाली आहे, खोबरं टाकते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपल्याला जसं पाणी लागेल असं थोडं थोडं पाणी टाकून हे वाटण आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने वाटण तयार केलेलं आहे. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे आणि आपण हे जे चिरून घेतलेले दोडके आहेत ना, ते याच्यामध्ये आपल्याला आता तेलामध्ये परतून घ्यायचे. तर असे तेलामध्ये परतून घेतल्यामुळे भाजी खूप छान होते, चवीला दोडका हा खाताना एकदम चवदार लागतो. तर याला चांगलं असं डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, असं मंद आचेवरती झाकण ठेवून असं. आणि असं केल्यामुळे आपला 50% तरी दोडका शिजला जातो याच्यामध्ये. तर बघू शकता मस्त असे डाग पडलेले आहेत दोडक्याला. आता दोडक्याच्या अंदाजाने थोडंसं मीठ घालायचं आहे याच्यामध्ये आणि थोडीशी हळद घालायची आहे. त्याच्यामुळे एकदम चवीला खूप छान लागतो दोडका, असा अळणी अळणी लागत नाही. आता पुन्हा झाकण ठेवून आपण एक अर्धा मिनिटभर तरी वाफ काढून घेऊया. तर बघू शकता दोडका मस्त भाजून झालेला आहे आपला. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. डाग पण कसे पडलेले आहेत बघू शकता दोडक्याला. हे डिशमध्ये काढून घ्यायचे दोडके आणि थोडंसंच तेल वापरलेलं आहे मी.
आणि आता याच कढईमध्ये आपल्याला भाजी करायची आहे. कढई तापलेलीच आहे, तर एक पळीला थोडंसं कमी असं मी तेल घालणार आहे. कढीपत्ता घालायचा आहे याच्यामध्ये. आता आपण हे जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण घालायचं आहे. कच्चं वाटण आहे त्याच्यामुळे हे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चापणा निघून जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता परतून झालेलं आहे आपलं हे. आता याच्यामध्ये मसाले घालूया. तर मसाल्यांमध्ये मी सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद घालते, धना पावडर घालते, एक 1.5 चमचा धना पावडर घातली आहे, 1 चमचा गरम मसाला घालते, कश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, लाल तिखट तुमच्या घरात जे अवेलेबल असेल ते घाला. माझ्याकडे घाटी मसाला आहे तो मी जवळजवळ 1.75 चमचे घालते. आता हे मसाले आपण व्यवस्थित परतून घेऊया. तर हे कोरडं आहे, आपलं मसाला करपू नये म्हणून याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित शिजले जातील. आता हे मिक्स करून मसाले व्यवस्थित शिजवून घेऊया आपण. आता एक अर्धा मिनिटभर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता तेल मस्त सुटलेलं आहे मसाल्याला, म्हणजे मसाला आपला व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता मसाला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे दोडके जे भाजून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि दोडके ह्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला सुका दोडका बनवायचा असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये पाणी कमी वापरा, तो पण छान मसाला दोडका तयार होईल. असं थोडंसं पाणी टाकून दोडका शिजवला तरीसुद्धा चालेल, पण मी जरा रस्सा पातळ करणार आहे. भाकरीसोबत खायला पातळ रस्सा खूप छान लागतो याचा. आणि पाणी टाकताना गरम पाणी त्याचाच वापर करा तुम्ही. तर मी जवळजवळ 2.5 ते 3 वाट्या पाणी घातलेलं आहे, गरम पाणी. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आधी मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे अंदाजाने मीठ घाला व्यवस्थित. आता आपल्याला झाकण ठेवून दोडका शिजवून घ्यायचा आहे. आता काय जास्त वेळ लागणार नाही दोडका शिजायला. 5 मिनिटानंतर बघितलं तर मस्त छान दोडका आपला शिजलेला आहे, बघू शकता. आणि तरी पण सुंदर आलेली आहे, मस्त लाल भडक तरी आलेली आहे, बघू शकता.
आणि रस्सा असाच पातळ हवाय भाकरीसोबत खायला. तर बघू आपण दोडका आपला शिजलेला आहे का. गरम आहे, जरा भाजतंय हाताला. तर मस्त दोडका शिजलेला आहे. जास्त गाळ पण दोडका शिजवायचा नाही. आता वरून आपण कोथिंबीर घालूया याच्यामध्ये. तर मस्त अशी रस्सा भाजी दोडक्याची तयार झालेली आहे. तुम्ही नक्की बनवायचा प्रयत्न करा आणि खरंच ज्याला आवडत नाही तो सुद्धा अगदी आवडीने खाईल ही भाजी, अशी मस्त लागते. तर मंडळी बघू शकता मस्त आपली दोडक्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. पातळ कालवणही म्हणता येईल, कारण मी जरासं पातळ केले भाकरीसोबत खायचं आहे म्हणून. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीने दोडका बनवायचा प्रयत्न करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.